नमस्कार, मी स्वाती धुमाळ. स्वागत आहे तुमचं आपल्या SD किचनमध्ये. आज आपण बघणार आहोत पनीरचे थालीपीठ. आता मुलांनाही सुट्ट्या लागल्यात, त्यांच्यासाठी रोज आपल्याला काय वेगळं करायचं हा नेहमी आपल्याला पडणारा प्रश्न आहे. त्याच्यासाठी आपल्याला हे पनीरचं थालीपीठ हे बेस्ट ऑप्शन आहे. त्याचप्रमाणे हे पौष्टिक पण आहे आणि बनवायलाही झटपट असं आहे पनीरचं थालीपीठ. चला तर मग आता सुरुवात करूया आपल्या पनीरच्या थालीपीठला. पण त्या अगोदर जर आपल्या चॅनेलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला माझ्या रेसिपीज कशा वाटतात ते नक्की मला कमेंट करून सांगत जावा. तुम्हाला अजून कोणते व्हिडिओज बघायचे आहेत, कोणत्या रेसिपीज बघायच्या आहेत तेही मला नक्की सांगत जावा. चला तर मग आता सुरुवात करूया आपल्या पनीरच्या थालीपीठला. तर ह्याच्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि 2 हिरव्या मिरच्या पाणी न घालता अशा पद्धतीने हे बारीक वाटून घ्यायचं मिक्सरला. आणि नंतर मग एका बाउलमध्ये 1 कप पनीर खिसून घ्यायचं. प्रमाण मी कपानं घेतले, तुम्ही या ठिकाणी वाटीचाही वापर करू शकता. एक वाटी तुम्ही पनीर घेऊ शकता. पनीर हे मी बारीक खिसून घेतलेलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये हे आपण बारीक केलेलं वाटण टाकायचं. त्यानंतर ह्याच्यामध्ये गव्हाचं पीठ साधारण अर्धा कप घ्यायचं. तुम्ही हे वाटीनं प्रमाण घेऊ शकता, अर्धी वाटी घेऊ शकता. एक वाटी पनीर घेतलं तर अर्धी वाटी गव्हाचं पीठ आणि त्यानंतर मी इथं अर्धा कप बेसन पीठ घेतलं आहे. त्यानंतर एक चमच्याभर आपण पांढरे तीळ घ्यायचे, कच्चेच घ्यायचे, भाजून नाहीत घ्यायचे ते. अर्धा चमचा इथं मी जिरे पूड घेतली आहे. जिरे थोडेसे भाजून त्याची पूड केलेली आहे. त्यानंतर अर्धा चमचा धनेपूड घेतलेली आहे आणि अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. आणि इथं बारीक कांदा टाकलाय मी, साधारण अर्धा कांदा बारीक चिरून. त्यानंतर कोथिंबीर पण टाकून घेतली.
या ठिकाणी तुम्ही गाजरसुद्धा खिसून टाकू शकता जर मुलांना आवडत असेल तर. मीठ मी टाकलेलं आहे, चवीनुसार मीठ आपण ॲडजस्ट करून घ्यायचं आणि हे सगळं हाताने व्यवस्थित मिक्स करायचे, कारण आपल्याला हे पीठ मळून घ्यायचे थालीपीठसाठी, त्यामुळं हाताने शक्यतो मळून घ्या आणि थोडं थोडं पाणी टाकून मळायचं. हे लागेल तसंच पाणी टाकायचं आणि मळून घ्यायचं. जास्त पातळ पण नाही करायचं आणि जास्त असं घट्ट पण नाही करायचं. आपल्याला थालीपीठ असं थापायला येईल इतपत हे मळून घ्यायचं व्यवस्थित. आता हे मी तव्यावरच डायरेक्ट थापून घेणार आहे, त्यामुळे थोडंसं मी असं हे थापायासारखं मी मळून घेते. तुम्ही जर कपड्यावर थापून करणार असाल तर तुम्ही थोडंसं घट्टच ठेवा मग पीठ. मी थोडंसं सैलसर ठेवते कारण मला ते तव्यावर थापायला यायला पाहिजे. इथं मी एक नॉर्मल चपातीचाच तवा घेतलेला आहे, थोडासा गरम केला आहे आणि त्याला तेल लावलं आहे आणि गॅसची फ्लेम मी बारीकच ठेवली आहे आणि पाणी लावून मी थापून घेते. हळूहळू थापून थोडंसं मोठं मोठं करायचं, असं जास्तही मोठं नाही करायचं, छोटे छोटेच करायचे थालीपीठ. तुम्ही तुमच्या आणि पसंतीनं कसे तुम्हाला आवडेल तसे करू शकता. मी इथं छोटे छोटेच करते आणि पाणी लावून हे थापून घेते. तुम्ही कपड्यावर जर करणार असाल तर थोडंसं पीठ घट्ट मळा, म्हणजे व्यवस्थित थापायला येईल. हे मला तव्यावर डायरेक्ट करायचं म्हणून मी थोडंसं पातळ केलेलं आहे पीठ. गॅसची फ्लेम मी मीडियमच ठेवलेली आहे. अशा प्रकारे पाणी लावून मी थापून घेते. पाण्याने काय होतं, भाजत नाही हाताला आणि व्यवस्थित थापलं जातं, त्यामुळं हाताला पाणी लावायचं म्हणजे तवा भाजत नाही. आणि हे तापून झालं की मग वरून असं झाकण ठेवायचं त्याला. साधारण एक 3 ते 4 मिनिटांनी बघायचं, वरून सुकलं आहे असं वाटलं किंवा त्याच्यावर तेल टाकून घ्यायचं. या ठिकाणी तुम्ही बटर वापरलं तरी चालेल, बटरनेही खूप छान टेस्ट लागते, मुलांना नक्की आवडेल बटर लावलं तर. मी तर तेल लावले आणि हळूच फिरवून फिरवून असं आपल्याला पलटी करायची आहे, त्याच्यासाठी थोडं थोडं हळूहळू फिरवून घ्यायचं. वरून सुकलं आहे त्यामुळं हे व्यवस्थित फिरतं आणि हळूच चमच्याच्या मदतीनं असं उचलायचं आणि पलटी करून घ्यायचं. अशा पद्धतीनं असं दोन्ही बाजूनी चांगलं व्यवस्थित खरपूस भाजून घ्यायचं.
तर तयार झालेलं आपलं हे पनीरचं थालीपीठ. हे थालीपीठ तुम्ही दह्याबरोबर, प्लेन दह्याबरोबरसुद्धा खायला देऊ शकता. थोडंसं त्याच्यात मिरची कूट टाकायची, थोडंसं मीठ टाकायचं दह्यात, त्यामुळे खूप छान लागतं. किंवा तुम्हाला कुठलं आवडत असेल चटणी, शेजवान चटणी, ह्याच्यावरसुद्धा हे तुम्ही खायला देऊ शकता. तर तुम्हाला हे पनीरचं थालीपीठ कसं वाटलं नक्की मला कमेंट करून सांगा आणि मुलांसाठी ही रेसिपी जरूर ट्राय करा. पुन्हा भेटूया आपल्या नवीन अशा एक इंटरेस्टिंग अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.